खुर्चीचा गाडा आमचा. लोट. वा वा वा. आणि खुर्ची मोडून गेल्या हो. हां म्हणा, एक, दोन.
एक, दोन.
तर इकडलं हे सगळं वातावरण तुम्ही बघू शकता, मस्त हिरवंगार वातावरण झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज काय आहे, मंगळी चतुर्थी. सगळ्यांना मंगळी चतुर्थीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छा म्हणा, शुभेच्छा म्हणा. ऋतू म्हण, शुभेच्छा म्हण, शुभेच्छा म्हण ज्ञानू, शुभेच्छा म्हण. <laughs> काय झालं? आज मंगळी चतुर्थी, कोणा कोणाला उपास आहे सांगा. हां, तुला उपास आहे? काय खाल्लं तो?
मी
वरण भात. <laughs> असा कसा उपास आहे तुझा?
मला असं ते.
हां, हे काय करायला? ची कोंबडी, हे बघा.
आमची कोंबडी.
हे बघा आमची कोंबडी अंड द्यायली.
आमची
ही एक अंड द्यायली, याच्यामध्ये एक.
हे इथं पिल्लू नाहीये.
हां, काय?
काय नाही येतात.
याच्यात नाही, याच्यात नाही, याच्यात दिलं ना.
येतात दिलं.
हां, याच्यात द्यायली ना आता ती.
आता ही ही द्यायली आता.
हां. हां.
उघडा.
काय नाही नो?
उघडा.
काय उघडा?
हे.
नाही नाही, अंडे देऊ दे ना तिला. अंडे दिले. आणि ह्यो बघा कसा बसला, हे बघा. कोण आहे रे? कोण आहे?
बापू, बापू.
बापू. कोण आहे रे? साई बापू.
साई बापू.
आणि तुम्हाला मी दाखवतो आता, थांब.
कुठं?
हे बघा, कोण आहे रे?
ये बघा.
I I पडली ज्ञानू. काय करायला रे मग? आणि हे बघा आमचे अंडे. खालचं एक कॅरेट भरलेलं आहे आणि वरचं एक भरायला आलेलं आहे, म्हणजे भरणं चालू आहे आता. इथं किती झाले? 5, 6, 7 अंडे झालेले आहेत. आणि हे 2 अंडे म्हणजे आपले झाले 7, 8, 9. वरचे 9 अंडे आणि खाली 30, असे 39 अंडे आमचे आहेत. कोणाला लागत असेल तर आम्हाला सांगा. इकडे बघा. हां म्हणा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
8, हात काढ. 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हां, असे रोज म्हणायचे हा, एक दोन. हो, कोण नाही आपल्या घरी आता. आबा नाही, स्वराज नाही, हिंदवी नाही आणि हे दोघंच आहेत. हे बघा आमचे दोघं जण कशी चिलबिल करायले. अरे काऊन वर चढायला रे? हा हा काय सांगतो सांग. काय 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 टालाई? आज मंगळवार आणि मंगळवार तर आहेच, पण आज मंगळी चतुर्थी है ना? आणि कोणाकोणाला जेवण करून उपवास आहे? बर. किती पिल्ले तिकून इकडे किती आहेत रे आपले? हे तीन आणि हे तीन आहेत रे. साई हाय म्हणा साईला. हाय हाय, या इकडे सगळे. आम्ही आलो आता शेडमध्ये. शेडमध्ये आलो तर आता आम्ही शेडमध्ये आलेलो आहोत. ऋतू आला, ज्ञानू आली आणि साई पण आलेला आहे. आम्ही सगळेजण शेडमध्ये आलो आमच्या पिल्ल्याला भेटायला. कोंबडीचे पिल्ले आमचे.
हे बाबा, त्या कोंबडीचा पाय कुठून इथून तुटलेला आहे.
काय?
त्या कोंबडीचा पाय इथून तुटलेला आहे.
एका कोंबडीचा आमच्या पाय तुटलेला आहे. कसं काय अचानक काय झालं काय माहीत. काय लागलेलं पण त्याला दिसत नाही, काय नाही. पिल्ल्यांना पाणी ठेवलं प्यायला, पाणी नव्हतं हे बघा. आणि खायला पण टाकलेलं आहे त्याला, म्हणजे तांदूळ हे ते टाकलेले आहे खायला त्याला. इथं काहीच नव्हतं. आता येऊन मी बघितलं सगळं, तर इथं त्याची सोय करून ठेवलेली. म्हणजे त्याला सकाळपासून पाणी नव्हतं मेन, तर पाणी इथं ठेवलेले. असे त्याची वेळोवेळ काळजी आपल्याला घ्यावं लागते. तर इथे मी आल्यावर बघितलं पाणी नव्हतं, पाणी ठेवलं आणि त्याला खायला टाकलं. या फराळाचं करायला मित्रांनो आज उपवास म्हणजे मंगळवार आहे, मला चतुर्थी नाही आहे. आणि साबुदाणा खिचडी तुम्हाला दाखवतो मी. आणि तुम्हालाही उपवास असेल मित्रांनो तर फराळाचं करून घ्या. मी पण आता फराळाचं करून घेतो. हे बघा साबुदाणा खिचडी.
फराळ झालं आता नेमकंच. आता बाकीचे राहिलेले डबे नेऊन द्यायचे. चला आता डबे नेऊन देऊ. तर चला मित्रांनो, आम्ही चाललो आहोत आता डबे द्यायला. डबे देणं झालेले आहेत. आता निघलो आम्ही घरी. जाताना तुम्हाला हे दाखवतो कसं वातावरण झालेलं आहे बघा. तर आलो होतो मित्रांनो इकडं, डबे दिले आणि फिरत फिरत इकडं आलो होतो रोडला. तर इकडलं हे सगळं वातावरण तुम्ही बघू शकता, मस्त हिरवंगार वातावरण झालेलं आहे. आणि हे बघा, शेतात आता पेरलेलं आहे नेमकंच. काही शेतात रोप आलेले आहेत, काही शेतात आलेले नाही. इकडं उंबरखेडा आहे, उंबरखेडा, मुरुमखेडा, तळतोंडी, माळतोंडी सगळे गाव आहेत इकडं. आणि माझ्यासोबत साई आहे. हाय साई.
हाय.
काय करायला?
काय नाही.
कुठं आलता?
डबे द्यायला.
कशाचा आवाज यायला? वातावरण सगळं पावसाचं झालेलं आहे मित्रांनो. पाच पाऊस येऊ शकतो, कारण की कालपासून भरपूर गरमी व्हायली आणि गरमी झाली तर पाऊस येतोय, 100% खरं आहे. आणि आज 100% पाऊस येणार म्हणजे येणार, कारण आमच्या इकडे 2-4 दिवस झाले पाऊस नाही. मग 2-4 म्हणजे 2-3 दिवस, कमीत कमी 2-3 दिवस झालेले आहेत पाऊस नाही. तर आज पाऊस येण्याची शक्यता 100% आहे. तर चला मित्रांनो, निघतो आता घरी. घरी जायचं आहे आणि कॅम्प्युटरवर बसायचं आहे, व्हिडिओ एडिट करायचा, व्हिडिओ टाकायचा, बातम्या बघायच्या, काही नवीन असलं ते बघायचं. त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो मी. आता मी नीट जाणार आहे घरी, भेटूया आता घरी. आताच मित्रांनो आभाळ आलं होतं आणि लगेच बघा तुम्ही बघू शकता किती ऊन पडले. म्हणजे निसर्गाचं काही सांगता येत नाही, अचानक आभाळ येते, अचानक ऊन पडते, असं काही म्हणजे वाटत नाही पाऊस येईल. आभाळ आलं की पाऊस येईल असं वाटतंय आणि ऊन पडले की मग परत आशाची बेआशा होती. तर हे बघा तुम्ही आता किती ऊन पडलेले आणि असं म्हणल्यावर कसं होईल शेतकऱ्याचं, तुम्हीच सांगा आता. आता सध्या पावसाची शेतकऱ्याला खास गरज आहे आणि पाऊस पडत नाही. 2-4 दिवस झाले पाऊस नाही आमच्या इकडं. हे बघा किती ऊन पडलेलं आहे आणि शेतकऱ्यांना आता काय करायचं. आत्ता आभाळ होतं आणि पूर्ण आभाळ गेले, तुम्ही बघू शकता ऊन पडलेले आणि हे बघा पूर्ण आभाळ गेलेले. आलो आम्ही मित्रांनो घरी आता. हे बघा आता आमचा चाय पिण्याचा टाईम झालेला आहे, तर सगळेजण या चाय घ्यायला. बघा आमची ज्ञानू हे बघा आमचा ऋतू. झोपले नाही का तुम्ही अजून? झोपले नाही? झोपले नाही तुम्ही?
हो, झोपले.
झोपा मग. किती ऊन पडले बाबो. हे बघा ऊन. आणि आता आभाळ होतं, आभाळ गायब, ऊन पडलं. कसं काय झालं रे ज्ञानू? आता कॅम्प्युटरवर बसायचं, व्हिडिओ एडिटिंग करायची, सगळ्या गोष्टी आहेत. काय करायला रे तसं?
आम्ही खेळायलो.
काय?
आम्ही खेळायलो. गाडी, गाडी.
खुर्चीचंच गाडा केला का?
हा.
खुर्चीचीच गाडी केली?
नाही.
कशी कशी लोटून दाखव.
आम्ही कसे
लोटून दाखव.
असं, असं.
तसं नाही, असं बसून लोटून दाखव मगवासारखं.
मग सारखं.
हां, लोट लोट आता. हे बघा खुर्चीचा गाडा आमचा. लोट. वा वा वा. आणि खुर्ची मोडून गेल्या हो?
नाही.
होय ऋतू?
नाही.
कसं काय नाही मोडत?
हे बघा.
काय झालं?
हे बघा ना. आणि असं, असं करायचं आम्हाला. हे बघा, हे बघा.
मग काय झालं?
हे बघा, नाही लागलं.
नाही लागलं?
नाही.
काय रे?
हे बघा.
खुर्ची मोडन बाळा, ती ठेवून द्या आता खुर्ची.
आता सोडून द्या.
हां, उचलून ठेवा. शाबाश. वा वा वा, खूप छान. आता दुसरं काहीतरी खेळा हा.
हा.
हे बघा मित्रांनो, कबूतर कसे बसले तिथं. 1, 2, 3, 4, 5, 5 कबूतर आहेत, एकदम मस्त बसलेले आहेत. हे बघू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आज उशीर पण झालेला आहे भरपूर. ऊन आहे, ऊन तर आहेच, पाऊस काही पडला नाही अजून पण. बाकी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बाकी आजचा हा ब्लॉग मी इथं थांबवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाय.